गडहिंग्लजमधील विद्याप्रसारक मंडळ शिक्षण संस्थेच्या माजी अध्यक्षा, गडहिंग्लज नगर परिषदेच्या माजी नगरसेविका श्रीमती रत्नमाला घाळी यांच्या नावे दरवर्षी श्रीमती रत्नमाला घाळी नारी शक्ती पुरस्कार दिला जातो. यावर्षीचा पुरस्कार Kolhapur आतील स्वयंसिद्धा संस्थेच्या कांचनताई परुळेकर यांना जाहीर झालाय. 25 डिसेंबर रोजी गडहिंग्लजमध्ये पुरस्काराचं वितरण होणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी पत्रकार परिषदेत दिली. KG ते PG शिक्षण देणाऱ्या गडहिंग्लज इथल्या विद्याप्रसारक मंडळ या शिक्षण संस्थेच्या माजी अध्यक्षा कैलासवासी रत्नमाला घाळी यांच्या कार्याचं स्मरण व्हावं यासाठी विविध क्षेत्रातील उपक्रमशील महिलांना श्रीमती रत्नमाला घाळी नारी शक्ती पुरस्कार दिला जातो. या वर्षीचा पुरस्कार शेकडो महिलांना स्वावलंबी बनवणाऱ्या स्वयंसिद्धा संस्थेच्या कांचनताई परुळेकर यांना जाहीर झालाय. शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह आणि मानपत्र तसंच रोख 15,000 रुपये असं पुरस्काराचं स्वरूप आहे. विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांच्या हस्ते 25 डिसेंबरला गडहिंग्लजमधील डॉक्टर घाळी सभागृहात पुरस्काराचं वितरण होणार असल्याची माहिती डॉक्टर सतीश घाळी यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला संस्थेचे संचालक ॲडव्होकेट विकास पाटील, इंजिनियर किशोर हंजी, महेश घाळी, प्राचार्य डॉक्टर दत्ता पाटील उपस्थित होते.